Shri Swami Samarth. Blog Pranita Dattu and फॅमिलीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही काय करणार आहे, तर दुपारी म्हणजे आता जनावरांना वैरण आणायला शेतात चाललो आहे. घरातली पण थोडीफार कामं झाले, धार काढून झाली, भैया भैयाने जनावरांची सगळं कामं केलेत आणि आला वैरण आणली की मग नंतर त्याच्यातली मकाची कणसं मोडून उन्हाला टाकायची. परत घरातली कामं असते, तरी संध्याकाळी अजून काम असतंय. तर इकडं भैया तयारी करायला लागलाय ट्रॅक्टरवर वैरण आणायचे, तर त्यासाठी मग असं दावी व्यवस्थित बांधून घ्यायला लागलाय. आणि आम्ही दोघं जाणार आहे आता वैरण आणायला, ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे. भारी वाटतंय असं ट्रॅक्टरवरती बसून जायला. परत मम्मी काय करायला लागली बघू, मम्मीनं लय काय काय केले आज काम. तर इकडं आहे मम्मी, चहा पेत बसले सकाळी सकाळी. तिची तिची कामं उरकून झाले, तिकडे देवपूजा करून झाली, मम्मीने केली. आता चहा गरम करायला लागले. आणि आता दिवाळी आली त्याच्यामुळं घरातली पण कामं चालू आहे ती. आज भाजीला काय नव्हतं म्हणून मम्मीनं अशी चुलीवरतीच डाळ शिजायला घातली, तुरीची डाळ शिजायला घातली. म्हणजे स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे, इकडं वैरणीची पण तयारी चालू आहे. आणि आता काम होत आले घराचं, न फरशी ती बसून झाले, सगळं करून झाले, थोडंफार काम राहिले. आणि म्हणजे सडा रांगोळी ती सकाळी सगळं झालंय. तर आता आम्ही जातो वैरणीला. चला आता आम्ही चाललो. हे आहे ना आमच्या शेतातला असा रस्ता आहे इथून. आणि हे बघा आमचं घर, हे मका पडले वाळायला टाकले. इथून चाललो आता आम्ही.
हे बघा, माळ रानाला कशी जनावरं हिंडवते ती इकडं. या इकडं दोन पुरी त्या त्या राखतात त्या जनावर. तर हे आहे आमचं शेत, इथंपर्यंत आहे शेत. आणि इकडून मुरुम असल्यामुळे इथं काय नाही. आणि इकडून आलो आता आम्ही शेतामध्ये. हो. हे एवढी पुरती काय वैरण? नाही पुरत. अजून थोडी काढता काय मग? मकच आणू ना भैया मी, मकच आणते मी उचलून. मुसळमुडीचं आधी टाकावं लागतं आहे ना. हम्म. अ, शेतामध्ये आलोय, ट्रॅक्टर लावलाय इथं शेतात. आणि इकडं अ, बाबा वैरण तोडा लागले ती. हा बाबा वैरण तोडा लागले ती मका आणि त्याच्यामध्ये मुसळमुडीचं गवत आलंय. ते दोन्ही पार्ट केलं, ते एकीकडे मका टाकली आणि एकीकडे मुसळमुडी टाकली. तर आता ही एक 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 उचलून नांगरावरती टाकायचं, भारा बांधायचा आणि सुटायचं घरी. घरी गेल्यावर कुट्टी करायची आणि घालायची जनावरांना. तर भैयाची तयारी झाली, शर्ट बिर्ट घालून असा टकाटक झालाय. मला पण घालायचं आहे आता शर्ट, कारण मुसळमुडीचं गवत जास्त टोचतंय, काटे असतात त्याला बारीक बारीक रेशमी काटे, पांढरे पांढरे काटे असतात ते. त्यासाठी मग असं शर्ट घालायचं, स्वतःची सुरक्षा करायची आणि मगच शेतातली कामं करायची. चला लागू कामाला. इकडं असं टाकायला एक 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 चालू केलंय. आणि बाबा हळूहळू हळू कुटू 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 तोडतेत, असं कोयत्याने तोडा लागले ते वैरण. आणि घरी गेले की मक्याची कणसं मोडायची आणि वैरणीला ती केंबाळ एकीकडे टाकायचं आणि मका एकीकडे टाकायची. हे पहिल्यांदा मुसळ मोडी टाका लागल्या भैया, त्याच्यानंतर मग ही मका ही आहे ना, ही वरती टाकायची.
मी पण आणायला पाहिजे होतं आहे ना. ठीक ह्याच्यातच आलं हे.
मी काड्या असं दाबून काड्या घे दाबून दोन दोन काड्या गोळा करून काढले.
दाबून बा दाबून बांधा. वडा अजून थोडं. आता वैरण भरून झाले, आता चाललो आम्ही घरी. त्या तिथं बाहेर थांबा.